नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. G20ची यशस्वी सांगता, पंतप्रधान मोदी मायदेशी परतले. उल्फा I दहशतवादी संघटनेच्या सर्वोच्च नेत्याची शरणागती, अरुणोदय दहुतिया सुरक्षा पथकापुढे आला शरण. सिंध प्रांत पुन्हा भारताचा भाग होऊ शकतो, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचं सूचक वक्तव्य. पंकजा मुंडेंच्या पीएच्या अडचणीत वाढ, पत्नीच्या आत्महत्येला कारणीभूत असल्याचा आरोप, तर पोलिसांनी नोंदवला गुन्हा. कर्नाटकमध्ये मुख्यमंत्री विरुद्ध उपमुख्यमंत्री राजकीय संघर्षाला सुरुवात. दोन्ही गटांकडून आमदारांना 50 कोटी रुपये तर फ्लॅट आणि फॉर्च्युनर कारची ऑफर. राम मंदिराचे बांधकाम पूर्ण, पंतप्रधान मोदींच्या हस्ते मंगळवारी मुख्य कळसावर भगवा ध्वज फडकवणार. श्रीकांत शिंदेच्या चिंतेत वाढ, कल्याण डोंबिवली महापालिकेत भाजप स्वबळावर लढण्याच्या तयारीत. लग्नाच्या दिवशी स्मृती मंधानाला धक्का, वडिलांना हृदयविकाराचा झटका, तर श्रीनिवास मंधाना रुग्णालयात दाखल. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या वनडे मालिकेसाठी टीम इंडियाची घोषणा, KL Rahul करणार टीम इंडियाचं नेतृत्व. भारताच्या महिलांनी जिंकला दृष्टीहीन क्रिकेट वर्ल्ड कप, नेपाळ विरुद्धच्या अंतिम सामन्यात भारताचा विजय.